आजचा दिवस आपण वेगळ्या पद्धतीनं समोर आणतो आहोत, कारण 17 ऑक्टोबरला वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. तो अश्विन महिन्यातील वद्य द्वादशीला साजरा केला जातो, ज्याला Govatsa Dwadashi असंही म्हणतात. या दिवशी घरोघरी गाय आणि वासराची पूजा केली जाते, कारण वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस. घरामध्ये लक्ष्मीच्या आगमनासाठी आणि समृद्धीसाठी हा सण साजरा केला जातो. दिवाळीतील पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या सणाला देखील विशेष महत्त्व आहे. गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. तर वसुबारस पूजा विधी कशी केली जावी, वसुबारसाचं नेमकं महत्त्व काय आहे, हे आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासाठी आपण थेट जातोय, आपल्या सोबत आहेत महंत सुधीर दास महाराज. सुधीर दास महाराजजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. सगळ्यात आधी एक संपन्नता दाखवणारा असं हे वसुबारस म्हणजे गाय आणि वासरू, जे मुळातच सधनतेचं प्रतीक आहे. दुभती गाय सुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते आणि शेतकऱ्यांसाठीचा म्हणजे शेतीप्रधान असणारा हा आपला देश असल्यामुळे या दिवसाचं आणखीन एक वेगळं वैशिष्ट्य आणि वसुबारसाचं दिवाळीतलं पहिल्या दिवसाचं एक वेगळं वैशिष्ट्य याबद्दल सांगाल.
भारत हा कृषीप्रधान देश आहे हे वेदकालापासून निश्चित झालेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर या गोवंशाच्या पूजेचं जे महत्व आहे किंवा गोवंश हा जपला जावा, गोवंशाचं संवर्धन व्हावं, त्याकरिता शुक्ल यजुर्वेदामध्ये देखील एक अत्यंत सुंदर असा मंत्र या गोवत्स पूजनाच्या संदर्भामध्ये आलाय. तिथे तो वेद असं त्या ठिकाणी म्हणतात की त्या गायीची वेगळी वेगळी नावं घेतलीत. इडे रंते हव्ये काम्ये चंद्रे ज्योते मयी विश्रुती एताते अग्ने नामाणी, असं म्हणून तो मंत्र त्या ठिकाणी गाईला इडा संबोधलंय. रंते म्हणजे अत्यंत रममाण होऊन चरणारी किंवा तिचं रवंथ करणारी, हव्य म्हणजे जिच्यापासून दूध, दही, तूप, अन्य अन्न सर्व जे काही आपण आज आहोत, तर ती प्रामुख्याने जीवन देणारी ही जी सगळी तिच्यापासून हव्य, जी हव्य आणि काव्य असे दोन विषय आलेले आहेत. ते हव्य जे आहेत ते दही, दूध, तूप हे सर्व हे आपल्याला जशी मानवाला लागतात तसं यज्ञकर्माला देखील त्या माध्यमातून त्याची सगळी तुपाच्या आहुती आहेत, अन्य प्रक्रिया आहेत. तर या जशा यज्ञामध्ये वापरल्या जाऊन देव देखील तुझ्याच या तुझ्या असलेल्या दुधावरती, तिच्यापासनं दही, त्याच्यापासनं लोणी, त्याच्यापासनं तूप, या तुपाच्या आहुतीवरती देवतांचं देखील जीवन चाललेलं आहे.
अग्न्याहा असं एक खूप सुंदर नाव आलंय. अग्न्या या शब्दाचा अर्थ न हंतुम योग्याहा, जिला मारणं योग्य नाही, म्हणून त्या ठिकाणी तिचा वध करणं योग्य नाही, म्हणून गाय आपल्याकडे अवैध सांगितलेले, जिचा वध करणं नाही. आणि या गोवंशाचं संवर्धन, गोवंशाचं पूजन, आज ट्रॅक्टर आले, आज अन्य काही शेती उपकरणं आली, परंतु गेली मागची जर एक 50 वर्ष आपण पाहिलं आणि त्याच्या प्राचीन काळाचा सगळा इतिहास पाहिला तर या गोवंशावरतीच, गाय बैल यावरतीच संपूर्ण शेती, आपली जी एक चलनवलन प्रक्रिया होती ती अवलंबून होती. आणि प्राचीन काळामध्ये आपण जाणत आहात की धर्मशास्त्रानुसार प्रत्येक जसा देवतांचा प्रधान दिवस आहे तसं या ठिकाणी पशुपक्ष्यांचे देखील प्रधान दिवस त्या ठिकाणी ठेवून मानव आणि सृष्टी, मानव आणि जीवन, मानव आणि प्राणी यांच्यामध्ये एक मोठा समन्वय या निमित्ताने साधलाय. तर मला असं वाटतं की आपण त्याचं पूजन करून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून मोठा एक अलौकिक असं उदाहरण आपण जगापुढे ठेवत आहोत.
खरंय, आणि हीच कृतज्ञता व्यक्त करण्याचा खरं तर आजचा दिवस आहे, कारण याच वसुबारसाच्या दिवसाच्या निमित्तानं एक सधनता पाहायला मिळते. दुसरे जे गेस्ट आहेत त्यांच्याकडे आपण जाऊयात. संदीप अवचट, प्रसिद्ध ज्योतिषी, सध्या आपल्या सोबत आहेत. संदीपजी, आपलं खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. संदीपजी, मुळात सधनता आपण पाहतो, दिवाळी आणि सधनता यांचं एक घनिष्ठ नातं आहे.
हो, हो.
या अनुषंगानं वसुबारसाचं काय वेगळं वैशिष्ट्य ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं?
आपल्या इकडे गोधन हा भाग 100% सांगितला गेलेला आहे. ज्याच्या घरात अतिशय उत्तम गायी गुरं असतील, ज्याच्याकडे संपन्नता असेल, ती संपन्नता गोधनाच्या बाबतीत आपल्या इकडे मापदंडली गेलेली आहे. त्यामुळे यातून एक सगळ्यात महत्त्वाचा संदेश असा दिला गेला की ज्याच्या घरी अशा प्रकारची सधनता असेल, गायीगुरांची जिथे सेवा होत असेल, त्यांनी केलेल्या श्रमाला जिथे किंमत दिलेली असेल, अशा गायीगुरांचा मनपूर्वक प्रेमाने आदर करण्याचा हा वसुबारसेचा दिवस आहे असं सांगितलेलं आहे.
अगदी. पुन्हा एकदा महंत सुधीरदासजी आपल्याकडे येते. या दिवसाच्या निमित्तानं जशी आपण सधनता आणि शेतकऱ्याच्या दृष्टीनं दूध दुभतेपणा असणं किंवा गाई गुरांना जेव्हा हिरवा चारा मिळतो तेव्हा दूध दुभतेपणा जो असतो तो वाढलेला असतो. त्यामुळे एकंदरीतच आत्ताचा सुद्धा जो ऋतुमान आहे तो ऋतुमान हा हिरव्या चाऱ्यासाठी आणि सधनतेसाठी पोषक असणाराही मानला जातो. त्या अनुषंगानं शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी हा पुढचा काळ हा आणखीन सधनतेचा असेल हे सांगणारा हा खरं तर पहिला दिवस असतो, त्याबद्दल थोडंसं सांगा.
आज आपण जर पाहिलं तर आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे अतिशय विपरीत अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि तद्दपीही मला या विषयात सांगायला आनंद वाटतो की शेतकरी कुठल्याही पद्धतीमध्ये या हे जे पार्ट आहेत, हे जे काल आहे, या कालाचं जे वैशिष्ट्य आहे, एक वेळेस शहरात राहणारा माणूस त्या संदर्भात प्रतिकात्मक पूजन करेल, पण शेतकरी कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या वसुबारसाच्या दिवशी आणि जसं आपण पाहिलं की मागचा पोळा तेव्हा अगदी स्पेसिफिक अगदी बैलाचं पूजन आपण त्या ठिकाणी करतो, परंतु आज मात्र ते वसुबारसाच्या दिवशी अगदी गोधन म्हणजे गाईचं प्रामुख्याने पूजनाचा विधी आलाय. त्याच्या सगळ्या त्याचे जे बारीक सारीक विधानं आलेली आहेत गोपूजनाची वास्तविक पाहता तर ती त्याची जी नावं, तिची नामावली आता वेळेच्या अभावी मी अगदी स्पष्ट सगळंच पूजन सांगत बसत नाही या ठिकाणी, परंतु 33 कोटी देवतांचा वास हा गोमातेच्या ठिकाणी शास्त्रांनी सांगितलेला आहे. तर त्या कोटी काय आहेत, त्या कॅटेगरीज आहेत, त्या 33 प्रधान <clears throat> देवता त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्या पूजनाचं एका केवळ गोमातेचं पूजन केल्यानंतर आपल्याला त्या सर्व देवतांच्या पूजनाचं फळ प्राप्त होतं. एवढी एवढी महत्वाची एक महत्व त्या पूजेच्या माध्यमातून गोपूजनाचं सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हजारो वर्षाची ही परंपरा, तर तिथे वसू या शब्दाचा अजून पुन्हा आध्यात्मिक अर्थ पाहिला तर वसू मना, मनाला देखील वसू म्हटलंय की मन जे आपलं सतत भ्रमण करत राहतं त्यालाही कुठेतरी आपण कंट्रोलमध्ये आणावं. आणि वसू मना तर वासुदेव हा शब्द त्या ठिकाणी आलाय, ते जे कृष्णाचे पिता मानलेले आहेत. लक्षात घ्या, कृष्ण हे प्राण, कृष्ण हे जीवन, आणि तो जो वसुदेव आहे तो वसुदेव या सगळ्या सृष्टीचा सांभाळ करत असतो आणि तो त्या गोमातेच्या संदर्भामध्ये एक पूजनाचा मोठा आगळा वेगळा म्हणजे ज्याला आध्यात्मिक आणि पारमार्थिक असे दोन्ही विषय आणि लौकिक असे तिसरा विषय आपण त्या ठिकाणी घेऊ, ते त्या ठिकाणी सांगितलेत. आणि मला असं वाटतं की या संदर्भाचं आचरण पूजन करीत आपण मोठे या भारतीय भारत किंवा हिंदू सनातन वैदिक धर्म आपण जर पाहिला तर हा जगातील आगळा वेगळा विचार मांडणारा धर्म आहे, ज्या योगे समस्त सृष्टीला त्यांनी आपल्यामध्ये सामावून घेतलंय. जगात असं कुठेही उदाहरण नाही, जगात सर्वत्र गाय गुरं घोडे या ठिकाणी आहेत, परंतु दसऱ्याला आपण अश्वाचं पूजन करतो. लक्षात घ्या, आज हे जे समग्र सृष्टी आहे, वटपौर्णिमेला आपण वडाचं पूजन करतो, म्हणजे झाडाचं पूजन आहे. तर समग्र सृष्टीला आपल्यामध्ये पूजनीय स्थान दिलेलं आहे आणि असा विचार करणारा जगातला एकमेव धर्म हिंदू धर्म आहे.
अगदी खरं आहे. आणि म्हणूनच संत तुकाराम महाराज सुद्धा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे म्हणतात, ते तेवढ्याचसाठी, कारण आपला संपूर्ण निसर्ग यावरच आपण आणि आपलं आयुष्य हे अवलंबून आहे. ज्योतिषी संदीप अवचट सुद्धा आपल्या सोबत आहेत. संदीपजी, मुळात जो दिवस आहे वसुबारसाचा तो खास करून शुभ मानला जातो आणि त्याबरोबरीनं त्या दिवशी नेमकं काय काय करावं याबद्दलचं थोडंसं महत्त्व सांगाल आणि यावेळचं काय वैशिष्ट्य आहे वसुबारसाचं त्याबद्दलही थोडं सांगाल.
येस, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की भारतीय परंपरांना काही वेगवेगळ्या प्रकारच्या मिती दिलेल्या गेल्या आहेत. त्याच्यामध्ये सामाजिक आहे, धार्मिक आहे, शास्त्रीय आहे, पारंपरिक आहेत, पौराणिक आहेत, ऐतिहासिक आहेत. जगात कुठलाही देश असा नाही की जिथे त्यांनी केल्या गेलेल्या, साजऱ्या केल्या गेलेल्या सणांना या एवढ्या मिती दिल्या गेलेल्या आहेत.
खरंय.
त्यामुळे आपल्याकडे आपला हिंदू धर्म सनातन, मगाशी सरकारांनी सांगितलं त्या पद्धतीने सनातन हिंदू धर्मामध्ये असणारी ही एक फार सुंदर विविधता आपल्याला बघायला मिळते. विनाकारण कुठलाच उत्सव किंवा सण किंवा रीतीभाती यासारख्या गोष्टी इथे दिल्या गेलेल्या नाहीत. परंतु आजच्या वसुबारसाला म्हणजेच गोवत्स द्वादशीला एक फार महत्वाची आणि छान गोष्ट सांगितलेली गेली आहे. संध्याकाळी वासरासकट गाईचं पूजन केलं जातं आणि गाईची पूजा करून त्याला वड्याचा नैवेद्य दाखवला जातो. विशेषतः गाईला गोडधोड करून घालावं आणि आपल्या दारी नांदत असणारं हे पशुधन आहे त्याच्या प्रती आपली मनापासूनची कृतज्ञता व्यक्त करावी. हा जो अतिशय उत्तम भाव आहे तो फक्त वसुबारसामध्ये इथे ठेवला जातो. आणि मग या दिवशी मात्र गायीपासून मिळणारं दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ हे जे पदार्थ आहेत ते आज वर्ज्य केले जातात. उलट गाईला गोडधोड खायला घातलं जातं आणि संध्याकाळी मनपूर्वक त्या गाईचं पूजन केलं जातं. सवत्स धेनूचं केलेलं पूजन हे हिंदू धर्मामध्ये आपल्या यमतर्पणापासून किंवा आपल्या इकडच्या असणाऱ्या सर्व आपण जे शारीरिक मानसिक क्रिया करतो त्या क्रिया ज्या आत्म्यासोबत येतात त्यालाही गती मिळावी याच्यासाठी गाईचं पूजन सांगितलं गेलेलं आहे. आणि म्हणून आज संध्याकाळी साधारणतः ज्या दिवशी गोवत्स द्वादशी असते त्या दिवशी संध्याकाळी गाईला तिलक लावला जातो. ठराविक पद्धतीने गाईच्या पायामध्ये फुलं किंवा आभूषणं असं बांधलं जातं. त्या वासराला आणि वासराच्या शेपटीला मोती बांधण्याचा सुद्धा एक अतिशय सुंदर संकल्प इथे सांगितलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने दारच्या गोधनाची इतकी सुंदर पूजा करून त्यांच्या ठाई ही कृतज्ञता व्यक्त केली जाते.
अगदी. आणि संदीपजी, आपण ही कृतज्ञता व्यक्त करतो ती अर्थातच आपल्याला समृद्धी देणारी आहे. हीच सगळी वन्य प्राणी आहेत आणि त्याचबरोबरीनं आपण त्यांना इतक्या प्रेमानं अगदी आपल्या मुलांप्रमाणे पाळतो असा खरं तर शेतकऱ्यांचा विश्वास असतो.
हो.
महंत सुधीर दासजी, मुळातच अशा पद्धतीनं ज्यावेळेला आपण गोवत्स द्वादशीचा दिवस साजरा करत असतो त्यावेळेला सुद्धा कोणते नियम पाळणं अपेक्षित आहे याबद्दल थोडंसं सांगाल? कारण आता सध्याची जी दिवाळी आहे किंवा सध्याचं जे शुचिर्भूतपणा आहे त्यामध्ये बदल होत चाललेत. नवे कपडे काय आपण कधीही घेतो, मात्र हा जो दिवाळीचा काळ होता, पूर्वापार चालत आलेली परंपरा आणि त्यामागचं जे शास्त्र आहे त्याबद्दल थोडं सांगाल.
तुम्ही सांगितलं की आपण नवीन कपडे हे दिवाळीच्या माध्यमातून घेत असू. पूर्वी असं होतं की साधारणतः वर्षातनं कपडे चेंज केले जात असे. की हा जो आपण वसंत ऋतू हा संपूर्ण कालखंड जर ऋतुमानाचे आपले सगळे नियम पाहिले तर या शरद ऋतूच्या पावसाळ्यानंतर सर्व जे वस्त्र आहे ते आपण पूर्वी बदलत असू.
हम्म.
व्रत, जप, नियम, तप, स्वाध्याय, क्रतु, दया, दमदान अशी त्या व्रताची एक नियमावली आली आहे. व्रतस्थ राहणं म्हणजे उपवास धारण करणं, जसं आता मगाशी सरांनी सांगितलं की दुग्धजन्य पदार्थ वर्ज्य करावे, हे व्रताच्या अंगभूत आलं.
हम्म. हम्म.
नियम काय की सुचिरभूतता असावी, उत्तम वस्त्र आपण नेसलेले असावे, तिलक केलेला असावा, संध्याविधी झालेली असावी किंवा जसा जसा त्याचा अधिकार आहे त्याप्रमाणे त्यांनी ती कर्म करावी. आणि नियम मग व्रत, जप, नियम, तप त्या ठिकाणी शारीरिक काही कष्ट झाली, अमुक झाली तरी त्या ठिकाणी त्याचं पालन केलं जावं. अशा पद्धतीने त्या माध्यमातून त्याचं व्रतांगभूत हे करणं त्या ठिकाणी करावं. आणि जसं आता सरांनी सांगितलं की मोती बांधण्याचा तिथे विधान काही शास्त्रग्रंथामध्ये आलंय.
हम्म. हम्म.
मी अजून एक पुढे जाऊन सुंदर उदाहरण सांगतो की जे 99% लोकांना माहीत नसेल. तिथे गाईचं एक अंगपूजन आलेलं आहे आणि तिथे त्या गाईला गवय नमः पादोपूजयामी असं तिथे म्हटलंय.
हम्म. हम्म.
जगन्मात्रे नमा म्हणजे गुल्फो पूज, तिचे गुडघे पूजन करावे.
हम्म.
आपाधात्रे नमा तिची जानुनी पूजयामी. सुरभी नमा उरु पूजयामी म्हणजे तिच्या मांड्यांचं पूजन करावं. विष्णुपदस्थितायै नमः म्हणून तिची कटी म्हणजे कंबरेचं पूजन करावं. नंदिनी नमः म्हणून तिचं उदर पूजन करावं.
हम्म.
पंचगव्य प्रसूत्याय नमः जी पंचगव्य देणारी आहे म्हणून तिला हृदय त्या ठिकाणी आहे. वशिष्ठांना गोमातेचं पूजनाचं मोठं महत्व त्या ठिकाणी ऋषींमध्ये दिलंय म्हणून वशिष्ठायै नमः वशिष्ठ पूजिता येई नमः म्हणून तिचं मुख त्या ठिकाणी पूजन करावं.
हम्म.
दिलीप सेविता येई नमः, रघु आणि दिलीप यांचं रघुवंश हा एवढा महान आणि एवढा मोठा सांगितलाय, म्हणून त्या दिलीप राजानी त्या ठिकाणी सुरभी नावाच्या गायीची सेवा केली आणि मग त्याला पुत्र प्राप्त झाला. तो दिलीपाचा पुत्र रघु. या दिलीप राजांनी 99 अश्वमेध यज्ञ केलेत आणि त्या अश्वमेध यज्ञाच्या प्रसंगी या ठिकाणी रघुराजांनी इंद्राशी देखील महाप्रचंड संघर्ष केला आणि त्या दिलीपानी सेवा केली, म्हणून तिचं दिलीप सेविता येई नमः नासिका पूजयामी. पृथ्वी रूप धारिण्यै नमः, हीच राक्षसांचं मोठं प्राबल्य ज्या वेळेला हिरण्यकश्यपू इत्यादिकांचं वाढलं, रावणादिकांचं वाढलं, तर ही पृथ्वीचं रूप पुन्हा धारण करून विष्णूकडे गेलेली होती, किंवा हे पृथ्वीचं जे रूप आहे तेच तुझं रूप आहे असं म्हणून तिचं नेत्र त्या ठिकाणी पूजनाला सांगितलेलं आहे. जगन्व्यापिन्यै नमः, सगळं जग तुझ्या याच्यामध्ये वसलेलं आहे, म्हणून त्या भ्रूमध्य म्हणजे कपाळाच्या ठिकाणी तिचं पूजन करावं. कपिला येई नमः, गाईचे जे अनेक नावं आले तिला कपिला देखील, कपिल ऋषींनी तिचं मोठं पूजन केलं. भालम पूजयामी, तिला यमुना देखील म्हटलेलं आहे. यमुना येई नमः शिरम पूजयामी. विष्णुरूपा ती गाय त्या ठिकाणी मांडलेली आहे, म्हणून त्या ठिकाणी तिचं सर्वांग पूजन या ठिकाणी सांगितलंय. अजून त्या अगदी डिटेल त्या ठिकाणी सगळं सांगितलंय. आणि सुरभिस्त्वं जगन्मात्रे देवी विष्णुपदे स्थिते सर्वदेव मसी ग्रासम मया दत्तम ममम ग्रस, म्हणून त्या ठिकाणी गोग्रास अगदी दिलंय. तर तिथे अगदी फल फुल तांबूल देखील, म्हणजे तिथे गाईला आपण जसा विडा खातो तसं त्या ठिकाणी तो विडा देखील आज देव तिथे त्या गोमाता रूपी देवीला त्या ठिकाणी पूजन करून मोठं मोठं विशेष म्हणजे मी ज्या वेळेला हे सर्व पाहत होतो किंवा अभ्यास करत होतो सद्गुरूंच्याकडे चरणाशी बसून, तर मला मोठी मोठी धन्यता वाटायची की काय सूक्ष्म विचार या लोकांनी केलाय.
नक्कीच.
आणि त्याला स्थूलशास्त्र, स्थूल प्रमाणात जरी आपण त्या ठिकाणी नुसतं औक्षण पूजन जरी केलं तरी त्याचं फळ सांगितलेलं आहे.
हो,
म्हणजे ज्याला विशेष म्हणून पूजन करायचंय तो अगदी विशेषातल्या विशेष रूपामध्ये जाऊ, ज्याला सूक्ष्म आणि स्थूल स्वरूपात पूजन करायचंय त्यांनी फक्त तिलक लावून औक्षण करून तिला अगदी.
खरंय. अगदी. आणि म्हणूनच सुधीरदाजी घरोघरी म्हणजे जिथे आता गोवत्स ज्यांच्याकडे नाही आहेत असे सगळेजण चित्र काढतात घरामध्ये किंवा एखादा फोटो ठेवतात आणि त्याचीही पूजा केली जाते वसुबारसाच्या दिवशी.
याच अनुषंगाने आणखीन एक संदीपजी प्रश्न की आपण सधनता तर म्हणतोय, पण केवळ सधनता कामाची नसते जर त्याचं दान झालं नाही तर दानाचं हे एक वेगळं विशेष महत्त्व आहे. तर या काळामध्ये केलेलं दान आणि त्याबद्दलची माहिती आणि मुळात सपात्री दान, दानही कसं असावं याबद्दल अनेकांना प्रश्न असतो, तर सत्पात्री दान नेमकं कशा पद्धतीनं असावं त्याबद्दल थोडं सांगा.
वसुबारसाच्या दिवशी दानाचा असणारा जो भाग आहे तो काही विशेषत्वानी शास्त्रामध्ये असा काही विशेष सांगितलेला नाही.
हम्म, हम्म.
अदरवाईज एक महत्वाची असणारी गोष्ट इथे सातत्याने सांगितली जाते की या संपूर्ण जन्मामध्ये होणारी जी संपूर्ण अशुद्ध कर्म आहेत ती संपवण्यासाठी वेदोक्त पद्धतीने आणि शास्त्रोक्त पद्धतीने गाय आणि वासरू यांचं दान केलं जावं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म.
मी मगाशी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आपल्या इथे हा एक अतिशय महत्वाचा असणारा भाग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे शास्त्रीयरित्या पण आणि धार्मिकरित्या पण या दोन्ही गोष्टींना अतिशय महत्व आहे. धार्मिकरित्या असं की असंच दान दुसऱ्याला दिलं जावं की ज्या दानामुळे तो समृद्ध होईल.
हम्म.
अनेक वेळेला दानाचा आपल्या इथे असलेला जो भाग आहे की आपल्याकडे जे अधिक आहे ते दुसऱ्याला द्यायचं आणि त्याच्यातनं आपली तुष्टी करून घ्यायची आणि समोरच्याची तुष्टी करायची.
हम्म.
परंतु गोदान हा त्यातला एकमेव असा भाग आहे की गाय जिथे जाईल तिथे असलेली अपवित्रता ही 100% नष्ट होते.
हम्म.
गायीच्या सहवासामध्ये अनेक आजार नष्ट होतात. त्यामुळे जन्मांतरीच्या असलेल्या सर्व पापातनं तुम्हाला जर मुक्ती पाहिजे असेल तर गोदान केलं जातं आणि म्हणून त्याच्यासाठी त्या दानाचे काही ठराविक संकल्प सांगितलेले आहेत. गायीच्या शिंगांना पोळं लावायचं, खुरांना मोती लावायचे, तसंच त्या वासराची सुद्धा पूजा करून सत्पात्री असणाऱ्या ब्रह्मवृंदांकडे किंवा जी जी मंडळी ते दान अतिशय उत्तम पद्धतीनं सांभाळू शकतील आणि त्यांच्या घरात गेल्यानंतर, म्हणजे दान सुद्धा आपल्या शास्त्रांनी अशा महतीने दिलेलं आहे की ते दान दिल्यानंतर ज्या दारात ते दान असेल ते दान दालन समृद्ध होईल त्याच्याकडून सतत.
हम्म. हम्म.
कारण गायीचं आपण जर महत्व बघितलं तर पंचगव्यापासून गायीपासून उत्पन्न होणाऱ्या सर्वच्या सर्व असणाऱ्या ज्या स्थिती आहेत त्या सगळ्या अतिशुद्ध मानल्या गेलेल्या आहेत.
हो.
त्या अपरिपक्व असणाऱ्या सगळ्या गोष्टींना परिपक्वतेकडे नेणाऱ्या असेल, मग ते दूध असेल, मग ते तूप असेल किंवा अगदी पंचगव्य गोमूत्रापासून सगळ्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे अशासारखा म्हणून गाईला कामधेनू पण म्हटलेलं आहे. त्यामुळे अशी सर्व अवस्थेमध्ये शुद्ध असणारी, कायम उत्तम असणारी कामधेनूच आपण या दानातनं दुसऱ्याला देणं हा कृतज्ञतेचा अतिशय मनोरम्य सोहळा आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते सत्पात्री आहे का नाही याचा आपण इथे विचार करायला नको, परंतु आपण जेव्हा ते दान देतो तेव्हा त्याच्याकडे आल्यानंतर त्या दानातनं त्याला मिळणारं समाधान आणि त्याची होणारी जी उत्क्रांती आहे ती फार महत्वाची आहे.
हम्म.
हे फक्त आणि फक्त हिंदू धर्मातच होऊ शकतं.
खरंय. आणि त्याच अनुषंगानं जेव्हा गायीबद्दल आपण इतकं बोलतोय तर गायीचं वैशिष्ट्य काय आणि महत्त्व काय याबद्दलही जाणून घ्यायचं आहे. महंत सुधीर दासजी, पूर्वीच्या काळी गोमूत्र शिंपडणं हे शुद्धीकरणासाठी मानलं जात होतं, मात्र नंतर असं कळायला लागलं की पेस्ट कंट्रोल ते एक प्रकारचं आहे की घरात ती किडे चिलटं हे निघून जावेत यासाठीचा त्याचा खरं तर महत्त्वाचा उपयोग होत असतो. मात्र या गोष्टी अनेकांना माहीत नाही आहेत. आता जसा उल्लेख संदीपजींनी केला की गायीपासून येणारे हे जे काही गोमूत्र असेल किंवा शेण असेल, त्याच्या होणाऱ्या गोऱ्या असेल, याचे कशा पद्धतीनं फायदे असतात त्याबद्दल थोडीशी माहिती द्याल आणि त्यामागे शास्त्र सुद्धा काय सांगतं, सायंटिफिकली ते कसं योग्य आहे त्याबद्दल सांगाल.
तत्पूर्वी एक मगाशी त्यांनी जो दानाचा विषय सांगितला त्या संदर्भात सांगतो आणि याला पुन्हा पुढे येतो. इथे म्हणजे एक गाय, दश पंच म्हणजे 5 गायी, 10 गायी, 51 गायी, शतदान, शतगोदान, सहस्त्र गोदान त्या ठिकाणी आले, दशसहस्त्र गोदान आले, लक्ष गोदान त्या ठिकाणी आल्याचा उल्लेख आलेला आहे, जो धर्मराज युधिष्ठिराने आपल्या यज्ञकर्मामध्ये केला. आणि सरांनी जे सांगितलं तर तिला दान करीत असताना सुवर्ण शृंगी बर का, तिचे जे शृंग आहेत म्हणजे जे तिचे जे हे आहेत शृंग, त्याला सोनं लावलेलं असावं, तिचे जे खूर आहेत ते चांदीचे असावे, ताम्रपृष्ठी घंटा ग्रीवायाम, इथे चांदीची घंटा त्या ठिकाणी सांगितलेली आहे. मुक्ता इत्यादी सगळे जे रत्न इत्यादी आलेले आहेत ते त्याचा देखील एक हार त्या ठिकाणी सांगितला आहे. अशा पद्धतीने त्या अत्यंत सुलक्षण असं म्हणजे आयु आरोग्य ऐश्वर्य वृद्ध्यर्थम पृथ्वीदान फलप्राप्त्यर्थम, पृथ्वीदानाच्या समकक्ष फल प्राप्त व्हावं म्हणून ते दान त्या ठिकाणी सांगितलंय. आपण अतिशय चांगला एक प्रश्न त्या ठिकाणी विचारला की पेस्ट कंट्रोल सारखं गोमूत्राचं त्या ठिकाणी पूर्वी उपयोग केला जात होता. आपण जाणत आहात की शेणानी घर सारवणं असे किंवा भिंती देखील शेणानी सारवण्याची पद्धत पूर्वीच्या काळामध्ये होती. ज्या ठिकाणी रेडिएशन्स जे आहेत, जे किरणोत्सर्ग त्या ठिकाणी ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी ज्या शेणानी सारवलेल्या भिंती आहेत त्यातनं किरणोत्सर्गाची जी रेडिएशन्स आहेत ती आतमध्ये येत नाही, हे शास्त्रीय दृष्ट्या मात्र निश्चितच प्रूव्ह झालेलं आहे. याचे सायन्स रिपोर्टमध्ये अनेक रिपोर्ट प्रसिद्ध झालेले आहेत. तर हा उपयोग आपल्या लोकांना माहीत होता हे लक्षात घ्या. त्यामुळे या पंचगव्य प्राशनाचे विधी शरीर शुद्ध्यर्थ जे आले तर ते पंचगव्य जर आपण प्राशन केलं तर माझा स्वतःचा असा एक हे आहे की अत्यंत दैवी असा उत्साह जो काही अन्य गोष्टीमधनं आपल्याला मिळू शकत नाही, तो उत्साह त्या ठिकाणी प्राप्त होतो. आयुर्वेदात तर गोमूत्राचे 100 प्रयोग सांगितलेले आहेत. तर हा सगळा विज्ञाननिष्ठ एक प्रयोग आपल्याकडे करून त्याचं एक्सपेरिमेंट झालेलं होतं आणि मग ते प्रत्यक्ष वास्तविक पाहता कृतीमध्ये आलेलं आहे.
हं.
आज लोकांच्या दृष्टीने तो एक चेष्टेचा विषय आहे की अरे हा काय गोमूत्र प्राशन करतो, अरे हे हिंदू काय गोमूत्र प्राशन करणारे आहेत. परंतु आपल्या ऋषींनी, त्या मुनींनी, सर्व वैद्यांनी जे प्राचीन ज्याला सुश्रुतासारखे सगळे मोठे मोठे जे आयुर्वेदाचं प्रतिपादन करणारा जो आपला आयुर्वेद आहे, ज्याला ऋग्वेदाचा उपवेद त्या ठिकाणी मांडलाय, हा संपूर्ण गोमातेच्या विविध जसं गोऱ्या देखील आहे, तर याच्यावरती हवन केला असता दोष उत्पन्न होत नाही.
हं, हं.
म्हणजे आज जो कार्बन कंपाऊंड आहे, आज ज्या कार्बनचा विषय सर्वदूर व्हायला आहे, तर गाईच्या शेणाच्या गोऱ्यांवरती जर आपण हवन केलं तर मला वाटतं की तो कार्बन कंपाऊंडचा दोष देखील त्या ठिकाणी दूर होऊ शकतो.
हं, हं, हं. हं.
असे प्रयोग त्या ठिकाणी झालेले आहेत. तर हा विविध पैलू, या विविध पैलूंचे विविध उपयोग म्हणजे गोवंशाच्या गोधनाचे, अगदी गाय मग ती कुठली सांगितली हायब्रीड आज सगळीकडे गायी आलेल्या आहेत प्रचंड प्रमाणावरती, त्याचं तुम्ही शेण बघा आणि ज्या आपल्या देशी गायी आहेत त्यांचं शेण बघा, त्याचा असा त्याला पो म्हटलंय, तो पो पडलेला असो, त्याची जी गौरी येते ती नैसर्गिकरित्या तयार होणारी ती रानशेनी गौरी असंच तिला म्हटलंय ती त्या.
हो. नक्कीच.
आणि जे हायब्रीड गायी आहेत यांचं सगळं जे शेण आहे ते बघा, एक पातळ शेण असं काहीतरी घाणेरडं आणि त्याला दुर्गंधी असते महाभयंकर.
अगदी. हं, हं.
तर हा आपल्या संस्कृतीचा खूप मोठा फरक आहे. आपल्या प्रत्येक गोष्टी या आधी एक्सपेरिमेंट झालेल्या आहेत. जसं एखाद सायंटिस्ट एखाद्या प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करतात, तसे अनेक प्रयोग आपल्या लोकांनी केलेत.
खरंय. हं, हं.
म्हणजे ज्याला धर्मशास्त्र म्हटलंय, हा काही अंधश्रद्धेचा <laughs> भाग नाहीये, हा ऑलरेडी एक्सपेरिमेंट झालेला आहे आणि मग तो समाजामध्ये पुढे आलाय.
हं, हं. हं. खरंय.
तर आपण त्याच्यावरती विचार करावा, आपल्याला जे योग्य आहे ते आपण घ्यावं आणि समाजामध्ये एक उत्कृष्टरित्या आपण एक हिंदू म्हणून का आपण आपले विषय पुढे मांडायचे नाही, का आपले आपले विषय आपण पुढे घेऊन आपल्या सणवाराचं महत्व हे समाजामध्ये नवीन पिढीला समजलं पाहिजे, असंच आपलं आचरण असलं पाहिजे.
नक्कीच. अगदी. जसं खरंय. नक्कीच. आणि ह्यासाठी हा आपला प्रयत्न आहे की पुढच्या पिढीला किमान हे समजावं की कशा पद्धतीनं आपल्या सणांची ही रचना करण्यात आलेली आहे. हे केवळ सण उत्सव नाही आहेत, तर यामागे मोठं शास्त्र आहे आणि शास्त्रज्ञांप्रमाणेच शास्त्रकारांनी इथे खूप मोठा आणि गहन अर्थ हा लिहून ठेवलेला आहे. तो पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आपण केला, त्यामध्ये आपण मोलाचा वाटा दिला, त्याबद्दल महंत सुधीरदासजी आणि संदीप अवचटजी आपल्या दोघांचेही आभार. धन्यवाद.
जय श्रीराम.